नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
यानंतर राष्ट्रीय अध्यक्ष जय मल्हार क्रांती संघटना माननीय दौलत नाना शितोळे या ठिकाणी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करते.
छत्रपती शिवाजी महाराज की, आद्य क्रांतीराजे उमाजी नायकांचा. आज या सासवड या नगरीमध्ये नगरपालिकेच्या प्रचाराच्या निमित्तानं व्यासपीठावर बसलेले भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब, आदरणीय आमदार पाटील साहेब, टिळेकर साहेब, संजय जगताप साहेब आणि आमच्या काकी आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी आपण सर्वजण, सर्वप्रथम मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. खऱ्या अर्थानं या ठिकाणी जेजुरीलाही येणं गरजेचं होतं, पण थोडं आज सूरज चव्हाण जे बिग बॉसचा त्या ठिकाणी मानकरी आहे त्याचं लग्न होतं आणि तो माझ्या समाजाचा आहे, त्यामुळं मला त्या ठिकाणी थांबावं लागलं. खास करून या ठिकाणी या तालुक्यामध्ये आणि या शहरामध्ये आमचा जो बहुजन समाज आहे, रामोशी समाज आहे, या समाजाकरता मी या ठिकाणी काही गोष्टी सांगणार आहे की स्वातंत्र्य काळानंतर आपल्या प्रत्येक समाजाला, म्हणजे खास रामोशी समाजच नाही पण प्रत्येक समाजाकरता आपल्याकरता कुणीही समोर आलं नाही, आपल्याकरता कुणीही काही केलं नाही, आपल्या पुढेही कुणी मागण्या मांडल्या नाही. हे सर्व 2014 नंतर ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ झाले आणि अनेक मागण्या घेऊन आपण समोर गेलो आणि त्या मागण्या पूर्णही झाल्या. खास करून रामोशी वेडर बेरड समाज हा स्वातंत्र्यामध्ये सगळ्यात पुढं असणारा समाज. आद्य क्रांतीराजे उमाजी नाईक हे देशाचे पहिले क्रांतीवीर, पण त्यांनाही दरोडेखोरांच्या यादीमध्ये त्या ठिकाणी ठेवल्या गेलं, त्यांनाही क्रांतीवीर म्हणून घोषित केलं नाही. 2014ला ह्या देशाचे, ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ झाले आणि त्यानंतर आद्य क्रांती राजे उमाजी नाईक त्या ठिकाणी क्रांतीवीर म्हणून घोषित केलं. आज आपण पाहताय की साहेब, या ठिकाणी अध्यक्ष साहेबांना एवढंच मला सांगायचं आहे की या इथपासून 3 किलोमीटर फक्त आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचं त्या ठिकाणी स्मारक आहे.
बारामतीला या ठिकाणूनच रोड जातो साहेब. जयंती आसन, पुण्यतिथी आसन, आतापर्यंत एकही व्यक्ती, एकही आमदार त्या ठिकाणी आतापर्यंत म्हणजे स्वातंत्र्य काळानंतर आतापर्यंत एकही आमदार त्या ठिकाणी देवेंद्र आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांच्या त्या स्मारकाकरता आले नाही, कुणी त्या ठिकाणी भेट दिली नाही. पण 2014ला ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ झाले आणि 2014 पासून आजपर्यंत मुख्यमंत्री होते त्यावेळेसही आले, विरोधी पक्षनेते होते त्यावेळेसही आले, उपमुख्यमंत्री होते त्यावेळेसही आले. कमीत कमी 8 वेळा या ठिकाणी मुख्यमंत्री देवाभाऊनी त्या ठिकाणी भेट दिली. लाखोच्या संख्येने आता समाज आपला त्या ठिकाणी जमा होतो. रामोशी समाजाची लोकसंख्या, रामोशी समाजाचं मतदान ह्या सासवडमध्ये कमीत कमी मला वाटतं 2-2.5 हजार मतदान आहे, निर्णायक मतदान या ठिकाणी आहे. आणि त्या ठिकाणी रामोशी समाजाचं जे विभागलं गेलेलं मतदान आहे किंवा आता त्याच्यामध्ये वाटाघाटी चालू आहे तुमच्या याच्यामध्ये की बा रामोशी समाज आमचा आहे किंवा हे आहे, पण खऱ्या अर्थानं तुमच्या ह्या भांडणामध्ये किंवा तुमच्या याच्यामध्ये रामोशी समाज पडणार नाही. पण माझ्या रामोशी समाजाला मात्र एक वरदान या ठिकाणी आहे की ज्यांनी आमच्याकरता केलं, आमच्या एकच आमच्या समाजामध्ये मानलं जातं साहेब, आमच्या समाजामध्ये एकच त्या ठिकाणी आतापर्यंतचा इतिहास आहे, इमानदारीशी इमानदारी आणि गद्दारांशी गद्दारी. आम्हाला खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी देवाभाऊनी आणि ह्या कमळानी रामोशी समाज आणि रामोशी समाजाच्या क्रांतीवीरांना त्या ठिकाणी जिवंत केलं. आज रामोशी समाजाला एका महाराष्ट्रामध्ये किंवा एका गावामध्ये ओळखत होतं, आज देशाचे पंतप्रधान रामोशी बेडर बेरड समाजाचं उमाजी नायकांचं नाव घेतात. त्याला कारणीभूत फक्त एकमेव व्यक्ती आहे, ते म्हणजे आमच्या रामोशी समाजाचा देव देवाभाऊ आणि त्या देवाभाऊचं कमळ आहे. या ठिकाणी मला जगताप साहेबांना सांगावं असं वाटतं की आपण त्या ठिकाणी आपण काळजी करू नका. ज्या वेळेस ही मतदान असन, मतदानाला करता माझ्या माता भगिनी त्या ठिकाणी जाणार आहेत, माझा समाज बांधव त्या ठिकाणी जाणार आहेत, कितीही पैसे दिले, कितीही काही केलं तरी त्या ठिकाणी रामोशी समाजाचं रक्त जागा होणार आहे आणि ती कमळाचं चिन्ह सोडून दुसरीकडे कधीच जाऊ शकत नाही, त्याला खास रामोशी म्हणल्या जाणार आहे. आता हे झालं रामोशी समाजाकरता. रामोशी समाजाने अनेक गोष्टी त्या ठिकाणी आपल्या हे केल्या, आपल्याकरता काही कुणी केलं नव्हतं. आज साहेब 5 एकर जमीन या ठिकाणी देवाभाऊनी दिली आणि त्या ठिकाणी 50 कोटी रुपये त्या ठिकाणी आपल्याला राष्ट्रीय स्मारकाकरता दिलं. रामोशी समाजाकरता महामंडळ झालं. आद्य क्रांती राजे उमाजी नायकांच्या नावानं त्या ठिकाणी महामंडळ आज महाराष्ट्रामध्ये आणि याच्यामध्ये माझ्या माता भगिनी कुठंतरी बिझनेस करू शकतात, त्या ठिकाणी माझे तरुण शिकलेली मुलं कामं करू शकतात. त्यामुळं ही रामोशी समाजाकरता केलंच. रामोशी समाज कधी आपल्याला सोडून जाणार नाही. रामोशी समाज 2012ला साहेब आपल्या भारतीय जनता पार्टीला टच झाला आणि भारतीय जनता पार्टीला टच झाल्यानंतर इतिहास आहे याच्यामध्ये आपले सर्व आपले नेते मंडळी आहेत. एकही नेता कोणत्या स्टेजवर आमचा दिसला नाही, एकही आमचा कोणता कार्यकर्ता दुसऱ्या स्टेजवर दिसला नाही, कारण रामोशी समाजाची ओळख म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे आणि भारतीय जनता पार्टीला सोडून कधीच जाणार नाही. रामोशी समाजाचंही झाल्यानंतर आपण अनेक जे आमच्या ज्या अनेक जे कास्ट आहेत, मग याच्यामध्ये देवेंद्रजींना आपण त्या ठिकाणी महामंडळांकरता आपण त्या ठिकाणी रामोशी समाजाचं महामंडळ देताना अनेक महामंडळांची नावं आपण त्या ठिकाणी दिली. मी माझ्या सर्व बहुजन समाजाला या ठिकाणी 1-2 मिनिटं फक्त वेळ घेणार आहे. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये रामोशी समाजाकरता महामंडळ स्थापन झालेलं आहे, लिंगायत समाजाचं महामंडळ स्थापन झालेलं आहे, गुरव समाजाचं महामंडळ स्थापन झालेलं आहे, वडारे समाजाचं महामंडळ स्थापन झालेलं आहे, लोहार समाजाचं महामंडळ स्थापन झालेलं आहे, कैकाडी समाजाचं महामंडळ स्थापन झालेलं आहे, लोणारी समाजाचं महामंडळ स्थापन झालेलं आहे, वासुदेव समाजाचं महामंडळ स्थापन झालेलं आहे, वडार डवरी समाजाचं महामंडळ स्थापन झालं आहे, गोसावी समाजाचं महामंडळ स्थापन झालेलं आहे आणि माझ्या गोरगरीब मराठा समाजाचं सुद्धा महामंडळ या ठिकाणी स्थापन झालेलं आहे, ब्राह्मण समाजाचं महामंडळ स्थापन झालेलं आहे, लोहार समाजाचं महामंडळ स्थापन झालेलं आहे. आणि म्हणून आम्ही सर्व बहुजन म्हणतो, देवा भाऊ आमचा देव आहे, भारतीय जनता पार्टी आमचा पक्ष आहे. आणि म्हणून एवढंच नव्हतं, माझ्या देवाभाऊला, माझ्या भारतीय जनता पार्टीला माझा गोरगरीब मराठा समाज जो आहे ह्या समाजाला दुश्मन करण्याचा प्रयत्न केला, देवाभाऊला दुश्मन करण्याचा प्रयत्न केला, भारतीय जनता पार्टीला दुश्मन करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना सुद्धा गोरगरीब माझ्या मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षणाचं काम, आरक्षण सुद्धा द्यायचं काम आमच्या देवाभाऊने केलं, भारतीय जनता पार्टीने केलं. एवढंच या ठिकाणी मी सांगन. मी परत एकदा माझ्या समाज बांधवाला या ठिकाणी सांगन की आपण प्रचाराला 2 तारखेला गेल्यानंतर कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून काकी आणि त्यांच्या सर्व टीमला भरघोस मताने विजय करा. काकी हे विजय झाले तर आपला देवाभाऊ विजय होणार आहे आणि आपलं रामोशी समाजाचं नाव मोठं होणार आहे, असं या ठिकाणी आवाहन करतो. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी.